महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग हा एक अत्यंत महत्वाकांक्षी असा महामार्ग आहे जो सुरुवात जरी नागपूरहून होत असली तरी त्याची खरी सुरुवात ही वर्धेहून होणार आहे सेवाग्रामवरनं होणार आहे कारण समृद्धी महामार्गावरनं तो सुरू होतो आहे सेवाग्रामवरनं याच्यामध्ये वर्धा यवतमाळ हिंगोली नांदेड परभणी बीड लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग अशा बारा जिल्ह्यांमधनं या ठिकाणी हा रस्ता जाणार आहे हा शक्तीपीठ महामार्ग चेक करावा लागेल आता माझ्याकडे याच्यामध्ये जी प्रमुख शक्तीपीठ आहेत माहूर असेल तुळजापूर असेल कोल्हापूर असेल अंबाजोगाई हो असेल त्यानंतर औंड्या नागनाथ असेल परळी वैजनाथ असेल त्यानंतर पंढरपूर असेल कारंजा लाड असेल माहूर असेल अक्कलकोट असेल गणगापूर असेल नरकसोबाची वाडी असेल औदुंबर दत्तगुरूंचं धार्मिक स्थळ असे अनेक या ठिकाणी आपण हे प्रमुख स्थळ जोडणार आहोत पण मला आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की शक्तीपीठ महामार्ग हा केवळ पर्यटनाचा महामार्ग नाही आहे शक्तीपीठ महामार्गामुळे मराठवाड्याचा वेगानं आर्थिक आणि औद्योगिक विकास होणार आहे त्याकरता हा महामार्ग महत्वाचा मराठवाड्यामध्ये सर्वाधिक हा महामार्ग जाणार आहे आणि आपला जो कोकण आणि दक्षिण महाराष्ट्र आहे हा सेंट्रल इंडियाशी जोडणारा हा महामार्ग आहे आणि म्हणून आपण एक प्रकारे या ठिकाणी समृद्धी महामार्ग कोकण द्रुतगती महामार्ग आणि शक्तीपीठ महामार्ग असा एक त्रिकोण तयार करतो की ज्यातनं महाराष्ट्रामध्ये आपल्याला कुडस मूवमेंट मुवमेंट हे आता आम्ही समजा वाढवण हे देशातलं सगळ्यात मोठं पोर्ट होत आहे आता या वाढवण पोर्टला आपण समृद्धी महामार्ग नाशिक पासन थेट शंभर किलोमीटरचा रस्ता करतोय त्याचा फायदा काय होईल एक तर नाशिकला तर होईलच नाशिक वाढवणचं नवीन औद्योगिक केंद्र नाशिक तयार होईल पण त्याचसोबत समृद्धी महामार्गावरचे सगळे जेवढे जिल्हे आहेत त्यांना पोर्ट कनेक्टिव्हिटी मिळेल शक्तीपीठ महामार्गावरचे जेवढे जिल्हे आहेत त्यांना वेगळ्या प्रकारची पोर्ट कनेक्टिव्हिटी मिळेल आणि म्हणून याला केवळ एक रस्ता म्हणून आपण बघत नाही तर एक प्रकारे आपल्या ग्रोथचं इंजिन म्हणून याच्याकडे आपण पाहतो या संदर्भात आपण अलाइनमेंट फायनल केली पंधरा दोनची नोटीस आपण काढली त्यानंतर आता जॉईंट मेजरमेंटच्या स्टेजवरती आहे जॉईंट मेजरमेंट झाल्यानंतर आपण याचं अधिग्रहण सुरू करणार आहोत हे खरं आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात याला विरोध आहे हे मी नाकारत नाही पण मला अतिशय आनंद आहे की काल मी कोल्हापूरला गेलो होतो आणि त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये जवळपास पाच तालुक्याचे शेतकरी माझ्याकडे येऊन भेटले जवळपास दोनशे शेतकरी त्या ठिकाणी आले होते आणि बधित एक हजार शेतकऱ्यांच्या सह्या त्यांनी दिल्या की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग हवा आहे आणि ते त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही सगळे त्याला समर्थन देतो आणि आवश्यकता असेल तर आम्ही एक मोठी परिषद शेतकऱ्यांची घ्यायला तयार आहोत ज्याच्यामध्ये बधित शेतकरी एकही नॉन बधित राहणार नाही सगळे बधित शेतकरी येतील आणि ते त्या ठिकाणी सांगतील तथापि आम्ही या संदर्भात अंती त्याचा निर्णय करू पण सांगलीपर्यंत तर कोणाचा सा त्याला विरोध या ठिकाणी दिसत नाही <laughs>